उरलेल्या शिल्लक तीन भाकरी होत्या. मुला चला म्हणलं मुलाच्या आवडीचा नाश्ता बनवूया. त्यासाठी हाताच्या साहाय्याने छानशा भाकरी कुस्करून घेतल्या. त्याच्यामध्ये हळद ॲड केली, थोडासा हिंग, मीठ आणि साखर. आता एक चमचा तेलामध्ये जिरे मोहरी, त्यानंतर मिरची, कढीपत्ता छानसा परतवून घेतला. आता त्याच्यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांदाही लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर टॅमॅटो ॲड करून परतवून घ्यायचा आहे. आता मिश्रणामध्ये भाजलेले शेंगदाणे ॲड करायचे आहेत. आता सर्व मिश्रण मंद गॅसवर छानसं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून घेऊया. हे घे बाळा, तुझ्यासाठी. कसं झालंय बघ.
मग नंबर.